एकापेक्षा एक हटके विषय घेऊन येणारी सन मराठी वाहिनी आता अजून काहीतरी नवीन करू पाहते. कौटुंबिक गोष्ट, सासू सुनाची कथा, प्रेमकथा या सगळ्या विषयातून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असताना प्रेक्षकांचं एखाद्या थरारक गोष्टीच्या माध्यमातून मनोरंजन केलं तर, असा विचार करत आता सन मराठी वाहिनी घेऊन येते प्रेक्षकांच्या भेटीला तिकळी हा थरारक विषय. आता ही तिकळी कोण, ही नेमकी काय भानगड आहे असा प्रश्न पडला असेल तर तिकळी मालिकेची झलक तुम्ही एकदा पाहाच, जिच्यासोबत गावकरी दोन हात लांबच राहतात, जिचं आयुष्यात असणं म्हणजे आयुष्य बर्बाद होणं, ना घरची ना दारची अशी आहे तिकळी. पण तिकळीचं नेमकं रहस्य काय, तिला दिसणारी ती व्यक्ती कोण, तिच्याशी संबंध न ठेवणं यातच आपलं हित असा समज लोकांचा का आहे? इतकी आणि यापेक्षा जास्त मालिकाप्रती कुतूहलता तिकळीच्या प्रोमोने वाढवली आहे. अभिनेत्री पूजा ठोंबरे आणि वैष्णवी कल्याणकर या दोघी या मालिकेत प्रमुख भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तिकळीची भूमिका वैष्णवीनं साकारली आहे, पण प्रोमोमध्ये जी व्यक्ती दिसते, जिचं रहस्य जाणून घेण्याची उत्सुकता वाढली आहे, ते पात्र म्हणजे पूजा ठोंबरे. तिकळीच्या मागील गूढ सत्य लवकरच सन मराठी वाहिनीवर उलगडणार आहे. तुम्ही या मालिकेचा प्रोमो अजूनही पाहिला नसेल तर नक्की पहा आणि तुम्हाला तो प्रोमो कसा वाटला ते या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.